नुकतीच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असल्याने निवडणूक आयोगाकडून तसेच जिल्हा प्रशासनाकडून आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस प्रशासनास सक्त ताकीद देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज जत शहरात पोलीस निरीक्षक श्री बिजली यांच्या पथकाने प्रत्येक वाहनांची कसून चौकशी करण्यात आली. असे अचानक बिजली कोसळल्यामुळे वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. त्यामध्ये fancy number plate, number plate नसणे, वाहन परवाना नसणे अशा वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. आज मंगळवारचा बाजार दिवस असल्यामुळे पोलीस पथकाने अशी अचानक कारवाई केल्याने सर्व वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. एकीकडे अशा प्रकारची कारवाई केली म्हणून लोकांकडून समाधान व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे काही लोकांच्या मते अशा प्रकारची कारवाई अधूनमधून केली पाहिजे, जेणेकरून वाहनधारकास त्यांची जबाबदारी कळेल. तसेच जनतेतून पोलीस प्रशासनाचे कौतुक देखील होत आहे.